पावसाळा सुरू झाला की चारचाकी वाहनांनी आपला वेग मर्यादित ठेवून वाहने चालवणे आणि वाहन चालकाने आपला ताबा वाहनावर ठेवणे किती आवश्यक आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल. काल 22 जुलै रोजी आंबेगाव तालुक्यातील चांडोली खुर्द या गावी कळंब बाजूने चांडोली गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक चारचाकी पिकअप गाडी जात असताना पावसामुळे ओला झालेल्या रस्त्यावर वाहन चालकाने अचानक ब्रेक दाबल्यामुळे त्याच्या ताब्यातील वाहन पिकअप गाडी जवळपास 50 फुटापर्यंत घसरत जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या कांद्याच्या बराकीला जाऊन आदळली. हा संपूर्ण प्रकार बाजूच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुदैवाने त्यावेळी समोरून आलेला टू व्हीलरवाला बाजूला झाला व चारचाकी पिकअप बराखीला जाऊन धडकल्यामुळे त्याची गती कमी होऊन तो एका जागी थांबला, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती असंच म्हणावं लागेल. त्यामुळे आम्ही आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपणास आवाहन करतो की पावसाळ्याचे दिवस आहेत, वाहने सावकाश चालवा, आपल्या वाहनाच्या टायरची तपासणी करून घ्या, आवश्यक असल्यास टायर बदली करा. आपल्या छोट्याशा चुकीमुळे आपला किंवा दुसऱ्याचा सुद्धा जीव जाऊ शकतो, त्यामुळे सावधान. Sachin Wayal, star Maharashtra news, Pune.